नमस्कार, मी सागर जाधव जोपुळकर, चांदवडहून आज आपल्यासमोर एक कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे तुझ्या कोंबातून विठू. तुझ्या पंढरीत विठू पुन्हा कधी येऊ सांग, तुझ्या पंढरीत विठू पुन्हा कधी येऊ सांग, माती मधल्या कोंबाचे आहे फेडायचे पांग. तुका प्रिय झाला तुला, तुका प्रिय झाला तुला, तुझ्या कधी आला दारी, तुका प्रिय झाला तुला, तुझ्या कधी आला दारी, त्याच्या भक्तीच्या ओढीने केली तूच तेव्हा वारी. तुला भेटायला तुझे आहे घरदार कुठे, तुला भेटायला तुझे आहे घरदार कुठे, पंढरीच्या गाभाऱ्याला काळ्या पाषाणाचे खुटे. आता तूच हो शेतात माती मधला अंकुर, आता तूच हो शेतात माती मधला अंकुर, वाफ्या वाफ्यात फुलू दे विठू नामाचा बहर, तेव्हा बहरेल शेत समाधानी घरदार, तेव्हा बहरेल शेत समाधानी घरदार, तुझ्या कोंबातून विठू स्वप्न घेईल आकार, स्वप्न घेईल आकार, स्वप्न घेईल आकार.